मुंबई महापालिका अंतर्गत मढ येथील पी उत्तर विभाग बनलाय मृत्यूचा सापळा. भरधाव वेगाने चालणाऱ्या वाहनांची गती कमी करण्यासाठी व अपघात होऊ नये याकरिता गतिविरोधक तयार केले जातात. पी विभाग अधिकारी यांनी स्थानिक नगरसेवक तसेच शांतीनगर रहिवाशांनी गतिरोधक बनवण्यासाठी वारंवार लेखी तसेच तोंडी सांगूनही अजूनपर्यंत गतिरोधक बनवले गेले नाहीत. 5 मार्च 2019 या दिवशी भरधाव वेगाने चालणाऱ्या ट्रकखाली दोन चाकी वाहन चालवणाऱ्या कुटुंबातील दोघांचा भीषण अपघात झाला. अशा अपघातांचे प्रमाण दिवसेंदिवस वाढतच चालले आहे. तरीसुद्धा मढ येथील शांतीनगर रहिवाशांनी वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा महानगरपालिका अधिकारी दुर्लक्ष करत आहेत. महानगरपालिका अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षितपणामुळे गेल्या 2 महिन्यात 4 लोकांचा मृत्यू झाला आहे. आणखी किती बळी महानगरपालिका प्रशासन घेणार आहेत असा प्रश्न शांतीनगर रहिवासी करत आहेत. भर वस्तीला लागून हा मढ मार्वे रोड जातो. मुलं सकाळी शाळेसाठी जात असताना त्यांच्या पालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण होत असल्याचे मत येथील स्थानिक महिलेने जागृत महाराष्ट्र चॅनेलशी बोलताना व्यक्त केले.
आज आपण आलेलो आहोत जागृत महाराष्ट्र आज मढमध्ये. मढ इथे हा जो शांतीनगरचा जो भाग आहे, हा जो भाग आहे हा नेमका रोड म्हणजे एक अपघाताचा म्हणजे एक सांगायला गेलं तर याला जो जबाबदार महानगरपालिकेमध्ये इथे जे पी उत्तर भागामधले जे भाग आहेत अधिकारी हे आहेत, या भागामध्ये आतापर्यंत पत्रव्यवहार केल्यानंतर कमीत कमी 4 ते 5 मोठ्या प्रमाणात अपघात झालेले आहेत. याला जबाबदार कोण आहे या विषयावरती आपण थोडंसं जाणून घेणार आहोत. यामध्ये ज्या लोकांनी इथं पत्रव्यवहार केलेला आहे ते वेगवेगळ्या संस्था आहेत, यांच्याकडनं पण आपण जाणून घेऊ की कशा प्रकारे या लोकांनी पत्रव्यवहार केला होता आणि अधिकाऱ्यांकडनं काय सांगितलं गेलं होतं. अगर सर्वात महत्त्वाचं म्हणजे महानगरपालिकेला हे समजलं पाहिजे की गतिरोधकचे जे नियम आहेत हे नियम अगोदर त्यांना स्वतःला माहिती आहेत का, हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण गतिरोधक हा जो आहे प्रमाण, हे प्रमाण हे अपघाताचं प्रमाण कमी झालं पाहिजे, त्यानंतर ट्रॅफिकमध्ये कुणालाही त्रास झाला नाही पाहिजे, यासाठी गतिरोधक निर्माण केले जातात. गतिरोधक हे आज तुम्ही बघताय की आज रोडपासून 200 मीटरचं अंतर नाहीये, आज इथं रहिवासी राहताय. शांतीनगरमधनं लहान लहान मुलं इथे बस स्टॉप आहे जवळच तुम्ही पाहू शकता. या बस स्टॉपसाठी काही लहान मुलं शाळेसाठी सकाळी येतात, इथनं जे रहिवासी आहेत कामासाठी बाहेर जातात, पण इथे एकही गतिरोधक नाहीये. गतिरोधकच्या नियमानुसार जिथे रहिवासी आहेत, जिथे राहतात, गाववस्ती आहे, तिथे एक गतिरोधक असणं महत्वाचं आहे. पण अशा प्रकारे इथे वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा कोणत्याही प्रकारचे इथे गतिरोधक लावलेलं नाहीये. बोर्ड लावणं, फलक लावणं महत्वाचं आहे. त्या फलकवरती लिहिलं पाहिजे की पुढे 40 मीटरच्या अंतरावरती गतिरोधक आहे. हेच कारण आहे की आज इथे अपघाताला पूर्ण निमंत्रण दिलं जात आहे आणि इथे आज कमीत कमी गेल्या या 15 ते 20 दिवसामध्ये 3 ते 4 मोठ्या प्रमाणात अपघात झालेले आहेत. या विषयावरती थोडंसं जाणून घेऊया आपण.
रहिवासीची इथे जी घटना आजकाल घडत चाललेली आहे ॲक्सिडेंटची, त्या विषयावर आम्ही BMCला आम्ही वारंवार लेटर देण्यात आले की या ठिकाणी जे वळण आहे ते धोक्याचे वळण आहे, त्यामुळे लोकांना इथे समोर येणारी गाडीचे काही अंदाज भेटत नाही. त्यामुळे इथे वेगाने, अतिवेगाने जे गाड्या आहेत त्यांच्या आपसमध्ये टकराव होतो, त्यामुळे इथे अपघात घडतात. किती लोकांनी इथे
आता गेली तुम्ही हा पत्रव्यवहार केलेला आहे 17 डिसेंबर 2008, त्यानंतर आतापर्यंत किती अपघात इथे झालेले आहेत?
त्यापासून इथे 8 अपघात झालेले आहे आणि आम्ही वारंवार BMCमध्ये गेलो त्यांना ह्या जे CCTV दाखवायला की बाबा आमच्या इथे एवढे अपघात झाले, एवढे जीव गेले आहेत आणि तुम्ही अजून तिथे स्थिती बनवलं नाही तर का नाही? तर त्यांनी आम्हाला दरवेळा सांगितलं की आमच्याकडे डांबर नाही आहे आणि आम्ही ते किती वेळा लावायचं. काही लोक का म्हणतात की स्थिती काढा आणि काही म्हणतात की तिथे टाका. म्हणजे आम्ही नक्की काय करायचं त्यांचा हा प्रश्न आमच्यासमोर
पण त्यांच्याकडे कोणी ऑलरेडी एकतर गतिरोधक लावलंच गेलं नव्हतं, तर हा प्रश्नच येत नाहीये की काही जणी बोलतात काढतात.
नाही लावलं होतं. नाही, लावलं आधी लावलं होतं, त्याच्यामध्ये सफेद पट्टा नसल्यामुळे तो पुन्हा काढण्यामध्ये आला,
पण हे महानगरच्या अंतर्गत येतं, त्या लोकांची जबाबदारी आहे त्यावरती सफेद पट्टा मारणं आणि एक 40 मीटरच्या अगोदर एक फलक लावणं.
लावलं तर
हा, तर म्हणजे या लोकांची जी जबाबदारी आहे या स्वतःची जबाबदारी दुसऱ्यावरती ढकलण्याचा प्रयत्न करतायत.
हो.
आम्ही समाज निर्माण समितीच्या वतीने पहिलेच पत्रव्यवहार केलेले आहेत आणि त्या पत्रव्यवहारच्या अगोदर सुद्धा आम्ही भेटलेलो आहे त्या लोकांना की या इथं असं असं होतं. तर त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की तुम्ही पत्रव्यवहार करा, आम्ही बघू. पत्रव्यवहार झाल्याच्या नंतर 45 दिवसाच्या आतमध्ये हे लोक कामं करतात, पण ते सुद्धा झालेले नाही आहे. त्याच्यानंतर आम्ही ज्युनियर इंजिनियरशी भेटलो. ज्युनियर इंजिनियर असा म्हणतो की आमच्याकडे डांबर नाही आहे, जे की असं होत नाही, डांबर असतो, पण त्या हिशोबाने त्यांनी सांगितलं. त्याच्यानंतर आता की आमचे सहकारी आम्हाला सांगतात की आम्ही पोलीस NOCची वाट बघतोय. की पोलीस NOCची वाट बघणं म्हणजे हे दोन वेगवेगळे आहेत.
जर पोलीस NOCचे जर ते वाट बघत असतील तर त्यांचं काम होतं की तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही पत्रावर केले होतं त्या दिवशी सांगणं की सर तुमच्याकडे एक काम करा, तुम्ही इकडे जे मालवणी पोलीस स्टेशन येतं तिथे जाऊन तुम्ही एक NOC घेऊन या, पण त्याविषयी तुम्हाला काहीच माहिती दिली नाही.
नाही, त्या विषयावरती आम्हाला काहीच माहिती दिली गेली नाही. आणि इथं अपघात वारंवार वाढत चाललेले आहेत. परवाच एक अपघात परत एकदा झालाय, त्याच्यानंतर काल सुद्धा इथं एक जवळपास अपघात झालेला आहे. तर त्याच्या आमच्या लेटरच्या डिस्पॅच नंतर, स्थानिकांच्या लेटरच्या डिस्पॅच नंतर इथं 8 अपघात परत झालेले आहेत,
आणि 8 अपघातामध्ये किती जणांचा मृत्यू झालेला आहे?
त्याच्यामध्ये 3 झालेले आहेत.
3 जणांचा. तर हे जे तीन जणांचा इथे मृत्यू झालेला आहे याला जबाबदार कोण आहे?
असे आता बहुतेक असे भरपूर ॲक्सिडेंट झाले, असे गतिरोधकामुळे भरपूर ॲक्सिडेंट होतात आणि त्याच्यामुळे आम्हाला रात्री अपरात्री उठून त्यांना औषध उपचार करावं आम्हाला स्वतः करावं. तर इथे रात्री अपरात्री कोण बघायला कोण नसते, इथे पोलीस पण नसतात, कोण नसते. त्याच्यावर आम्हाला रात्री उठून त्यांना औषध पाणी आम्हाला स्वतः करावं, दवाखान्यात घ्यावं लागतं, त्यांच्या घरच्यांना आम्हाला करावं लागतं.
आणि या विषयावरती आपल्या भागामधनं नगरसेवकांच्या मार्फत सुद्धा पत्रव्यवहार केला गेला होता. हा, या विषयावरती तुम्हाला माहिती होती?
केला गेला होता.
हा माहिती होतं, आम्ही स्वतःहून जाऊन त्यांना पत्रव्यवहार करून गतिरोधकासाठी हे केलं होतं, ॲक्सिडेंट होतं त्यांच्याबद्दल सांगितलं होतं, तरी काय पुढे काय होतं, एकदा ॲक्सिडेंट लावले तर परत ते काढले गेले. त्याच्यामुळे आम्ही काय हे करू शकत, किती जणांना सांगितलं हे केलं, पण गतिरोधक काय काम सुरू होत नाही. ॲक्सिडेंट होता त्याला मग वारंवार आम्हाला त्यांना सामोरं जावं लागतं, औषध उपचारासाठी आम्हाला त्यांना हे करावं लागतं सामोरं.
सर, तुम्ही काय पाहिले ते अपघात झालेले?
मी पाहिलेले आहेत, 2-3 अपघात समोर झाले होते. त्याच्याबद्दल सांगू इच्छितो की स्पीड ब्रेकर जे त्यांनी अगोदर टाकले होते ते त्यांनी न कळता आणि अंधाराच्या टायमाला टाकले होते आणि त्याच्यावर न रेडियम ना सिग्नल आणि वाईट पट्टा नसल्यामुळे ते दिसत नव्हते, त्याच्यामुळे ते अपघात झाले होते आणि म्हणून ते दुसऱ्या पार्टी यांनी काढायला लावले आणि परत हे अपघात व्हायला लागले.
वाईट पट्टा,
नाही करू शकत. आणि कमसे कम तुम्ही गरीब माणसांना तर नका करू, तुम्ही रस्त्याचं तर व्यवस्था करा चांगली, तर मग मुलं चांगल्याने खेळू शकतायत.
बाकी काही नाही. आणि सरकारचा नियम काय, गतिरोधकचा नियम आहे, गाव शाळा जिथं वस्ती आहे त्या भागामध्ये गतिरोधक असणं गरजेचं आहे.
आज आमची पण
गतिरोधक टाकल्यानंतर 40 मीटर अगोदर एक तिथं फलक लावणं महत्वाचं आहे की पुढे गतिरोधक आहे 40 मीटरवर.
आज नाही तुमच्याने अगर नाही होत आहे, एक सिग्नल लावा काही बाबा, सिग्नलच्या व्यवस्थित मग माणसं गाडी पण व्यवस्थित चालू शकतात, मुलं पण व्यवस्थित जाऊ शकतात. आज तिकडे मढ पशी, चर्च पशी आज एवढ्या गाड्या चालतात, मुलं लापरवाही सारखं चालतात, का त्यांच्या मागं कोणीच नसतं.
काहीच नाही,
आज गाडी फास्ट आणि मुलांचं काही झालं कोण त्याच्या जबाबदार आहे?
कोण जबाब?
कुणी नाहीये. कमसे कम तुम्ही सिग्नल नाही. आज त्या मुलाच्या घरामध्ये आज त्या मुलगा एवढा हालातामध्ये पडलाय, त्याच्या आईवरती, त्याच्या पप्पा बाबांवरती काय होत असेल ते त्यांच्या जीवाला माहिती आहे. आज ते पैसे त्यांच्या घरात कोण नोकरीला आहे या नाही आहे ते आपण तर बघायला गेलो नाही. ते लोक इलाज कसं करतात कसं नाही करत आहेत ते त्यांच्या लोकांकडून पण त्यांनी 1-2 रुपये मागितलं असतील तर बाबा माझ्या मुला, कारण की तुझ्या मुलाचं आयुष्य.